हॅलो.
हां बोला.
हॅलो, अनुभव शेअर करायचा
हां बोला. हां हां बोला ना दादा.
होता. चोवीस नोव्हेंबरला दुपारी दोन वाजता मॅडम आमच्या देवघरामध्ये स्वामींची मूर्ती आहे.
हां. हां हां.
दुपारी दोनच्या सुमारास स्वामीच्या मूर्तीला घाम आला.
अरे बापरे!
हा, मी तुम्हाला फोटो पण शेअर केला.
हां.
आणि आता कसं आहे, वातावरण थंड आहे, थंडी आहे सगळं.
बरं बरं. हां.
हम्म. थंडी असून सुद्धा <clears throat> तसं झालं.
कसं काय घाम आला?
आता काय माहिती, एक अनुभवच आहे म्हणून.
अरे बापरे!
हॅलो.
हां बोला बोला.
हा अनुभवच आहे म्हणून म्हटलं एक अनुभव शेअर करा.
हां, तुम्ही कुठून बोलताय?
पंढरपूरहून बोलतो, पंढरपूर.
नाना ना?
हा.
हां हां हां.
ती मध्ये पण मी एक अनुभव बोललो होतो ना पोथीचा.
हो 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 हो. नाना हो हो हो.
विभूती येत होती. हां हां हां. चोवीस नोव्हेंबरला आहे दुपारी. मी ती फोटो पण तुम्हाला सेंड केला आहे बघा.
हो, तुमचा एक आता पर काल का परवाच आला ना एक अनुभव.
हां हां हां.
हां. बापरे! मला फोटो पाठवा दादा.
हां, पाठवला आहे. स्वामीचं अस्तित्व आहे ते आपलं अजून एकदा सिद्ध झालं.
आहे आहे खरंच अस्तित्व आहे.
हां.
तुमची सेवा पोचली त्यांच्यापर्यंत.
हां.
मी शेअर करते दादा.
हां, ठेवू का?
हो.